नमस्कार, मी रंजना पाटील Thane daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी बातम्या बघण्यासाठी Thane daily news चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहणारे पटेल यांना आलमपूर लखनौ या पोलीस स्टेशनवरून बोलतो व्हिडिओ कॉल करून तुमच्यावर ईडीचा केस झालेला आहे असा व्हिडिओ कॉल करून त्यांना भीती व धमकी देऊन त्यांच्याकडून वीस लाख रुपये केली लूटमार. पटेल यांनी बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली दाखल. पोलीस करत आहे तपास. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
बदलापूर पश्चिम पोलीस ठाणे हद्दीत राहणारे फिर्यादी तक्रारदार इसम पटेल यांना आलम आलमगड लखनौ या पोलीस स्टेशनवरून बोलतो, तुमच्यावर ईडीचा केस झालेला आहे, तुमच्या अकाउंटवर इनलिगली ट्रान्झॅक्शन झालेले आहे, असं व्हिडिओ कॉल करून आम्ही पोलीस असल्याचे युनिफॉर्मवर त्यांना दाखवून बतावणी करून त्यांना भीती घालून त्यांच्याकडून एकदा पाच लाख रुपये, एकदा आठ लाख रुपये, एकदा चार लाख रुपये असं वीस लाख रुपये त्यांनी त्यांच्या अकाउंटवर घेतलेले आहे. फस त्यांना धमकी देऊन नंतर आमच्या बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनचे ए पी I Humbe यांनी स्वतः याच्यात सखोल चौकशी करून आठ लाख साडेआठ लाख रुपये त्या अकाउंटवर होल्ड केलेले आहे. त्यामुळे आणि त्याच्यानंतर आम्ही तात्काळ बदलापूर पोलीस स्टेशन पश्चिम पोलीस ठाणे शहर नंबर दोनशे सत्याहत्तर I T act कलम सहासष्ट डी प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास आम्ही करत आहोत. सदर आरोपीस लवकरात लवकर शोध घेऊन अटक करण्याचे तजवीज ठेवलेले आहे.